नमस्कार मंडळी, बटाट्याचे पदार्थ तुम्ही बऱ्याचदा बनवले असतील आणि खाल्ले देखील असतील, पण आज मी तुम्हाला गावाकडे बनवला जाणारा लोखंडी तव्यातला अगदी वेगळा हटके चवीलाही जबरदस्त असा लसुणी बटाटा बनवणार आहे. घरात सगळ्यांनाच नक्की आवडेल. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी पाच ते सहा बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता बटाटे मी खूप जास्त मोठे घेतले नाहीये, तर मध्यम आकाराचे बटाटे मी इथे घेतलेले आहेत. हे बघा, तर सर्वात आधी आपण हे बटाटे स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे यावर काही धूळ माती किंवा चिखल लागला असेल तर तो निघून जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता आपले बटाटे स्वच्छ असे धुवून झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे चिरून घेऊया. बटाट्यावरची आपल्याला साल काढायची नाहीये, असाच बटाटा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. तर बटाटा चिरण्याची सुद्धा ही वेगळी पद्धत आहे. हे बघा, बटाट्याला आपल्या फक्त अशा चिरा लावून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने. हे बघा, मी बटाट्याला अशा तीन चिरा लावून घेतलेल्या आहेत. आता अशाच पद्धतीने आपण सगळे बटाटे चिरून घेऊया. बटाटा आपला चिरून झाला की लगेच आपल्याला पाण्यामध्ये घालायचा आहे, म्हणजे आपला बटाटा काळा पडणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे बटाटे छान असे चिरून झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी लोखंडी तवा ठेवलेला आहे. तर आजचा हा पदार्थ आपण लोखंडी तव्यामध्ये बनवणार आहोत. यामधला पदार्थ चवीला एकच नंबर लागतो. आता यामध्ये आपण काही साहित्य भाजून घेऊया. दोन चमचे तीळ यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर एक चमचा कारळ घालायची आहेत आणि एक चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे दोन मिनिटं छान असं भाजून घ्यायचं आहे. दोन मिनिटं झालेली आहेत आणि आपलं सर्व साहित्य छान असं भाजून झालेलं आहे. काढून घेऊया. तर आपलं हे सर्व साहित्य ताटामध्ये काढून झालेलं आहे. आता थंड होण्यासाठी आपण हे थोडा वेळ बाजूला ठेवूया. आपलं हे सर्व साहित्य छान असं थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं बारीक फिरवून झालेलं आहे. हे बघा, इतकं बारीक मी फिरवून घेतलेलं आहे. आपण आता हे एका ताटामध्ये काढून घेऊया.
त्यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मुठभर कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर दोन गड्डी सोललेला लसूण यामध्ये घालायचा आहे. तर इथे आपण लसणाचं प्रमाण थोडं जास्त घेतलेलं आहे, कारण आज आपण लसुणी बटाटा बनवतोय आणि चवीला खूपच छान होतो हा बटाटा. त्यानंतर अर्धा इंच आलं यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये पाणी न घालताच आपल्याला याला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं आलं, लसूण आणि कोथिंबीर हे देखील छान असं फिरवून झालेलं आहे, काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचा लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे, नंतर अर्धा चमचा धनेपूड यामध्ये घालायची आहे, त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये घालायचा आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि एक चमचा कच्चं तेल यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व मसाले आपल्याला छान असे एकजीव करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे मसाले छान असे एकजीव करून झालेले आहेत. आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. आपण आता हा बटाट्यामध्ये भरून घेऊया. तर बटाटे मी पाण्यातून काढून घेतलेले आहेत. आपण आता यामध्ये मसाला भरून घेऊया. हे बघा, आपण वांग्यामध्ये मसाला भरतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या बटाट्यांमध्ये मसाला भरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या बटाट्यांमध्ये मसाला भरून झालेला आहे. आपण आता हे बटाटे वाफवून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी तवा ठेवून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं लावून घ्यायचं आहे. तव्याला आपल्या छान असं तेल लावून झालं की यामध्ये आपल्याला बटाटे ठेवून घ्यायचे. त्यानंतर यावरती आपल्याला केळीचं पान ठेवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने.
आता तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर नाही ठेवलं तरी सुद्धा चालेल. केळीचं पान आपल्या यावर ठेवून झाल्यानंतर याची वाफ बाहेर जाणार नाही अशा पद्धतीचं यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचंय. त्यासाठी इथे मी एक स्टीलचं ताट यावर असं पालथं ठेवून घेतेय. हे बघा अशा पद्धतीने ताट ठेवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे पाच मिनिटं एका बाजूने छान असं भाजून घ्यायचं आहे. पाच मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. त्यानंतर हे केळीचं पान सुद्धा काढून घ्यायचंय. बटाटे पलटी करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपला हा बटाटा एका बाजूने छान असा खरपूस भाजून झालेला आहे. आता त्या बाजूने सुद्धा आपल्याला बटाटा छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. यावर आपल्याला पुन्हा केळीचं पान ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटं याला छान असं भाजून घ्यायचं आहे. पाच मिनिटांनंतर यावरचं आपल्याला झाकण काढायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा बटाटा सगळ्या बाजूने छान असा खरपूस भाजून झालेला आहे. हे बघा, आणि तोडूनही दाखवते. हे बघा, आतमधनं सुद्धा छान असा मौसूद वाफवून झालेला आहे. मला साधारण दहा ते पंधरा मिनिटे लागलेली आहेत बटाटा वाफवण्यासाठी. आपला हा चटपटीत लसुणी बटाटा बनवून तयार झालेला आहे. काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपला गावाकडे बनवला जाणारा चटपटीत लसुणी बटाटा बनवून तयार झालेला आहे. हा तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत खाल्ला तरी सुद्धा खूप छान लागतो. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.